बंद आहे. असं पायऱ्यांच्या चढा भाई, लिफ्ट पण बंद केलं मध्ये.
फालतू रे एवढ्या माणसं तुझ्या बट ही सत्य घटनेवर आधारित आहे.
सो हे good morning guys, sorry good afternoon चालू आहे आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ते म्हणजे मूवी थिएटरला, because की आज आपल्याला आपल्या भावासोबत मूवी बघायला जायचे आणि माझी पर्सनली खूप इच्छा होती ती मूवी बघायची, ती म्हणजे एक Mahaavatar Narsimha, जो ॲप्रॉक्स काहीतरी सात आठ दिवस झाले असून आलेला, रिलीज झालेला आणि आज आम्ही बघायला चाललेलो आहोत. आणि जस्ट म्हणजे मूवी फक्त सोळा करोडमध्ये बनलेला आणि त्या मूवीची कमाई म्हणजे बघायला गेली ना तर लगभग आता ऐंशी करोडच्या घरात गेलेली. म्हणून तर म्हणून त्याला आम्ही थोडासा आमचा मोलाचा वाटा दीडशे दीडशे रुपये द्यायला चाललो आहोत. तर चला, without investing time let's go. मित्रांनो, जस्ट मी आता वेट करतो की आपला भाव आता कधी येईल आणि जस्ट मी आता नेरळमध्ये आलेलो आहे आणि हा तुम्ही इकडे रोड पाहू शकता. आपल्या ॲक्च्युअली तिकडे बाजार होता, बट मी थोडासा क्रॉस केला आणि त्यामध्ये पाहू शकता की समोरच इकडे असं आपल्याला लेफ्ट घ्यायचे की तेव्हा आपला जो मूवी थिएटर आहे तो आपल्याला दिसून येईल. ॲक्च्युअली ते एक मॉल आहे, बट एवढं पण ओपन नाही झाला, नॉर्मल ओपन आहे. सो आपला भाई कधी येतो त्याची वाट बघावं लागेल आता. बघायला गेलं तर उन्हाचा जाम तडाखा पडला आहे आणि जाम ऊन लागते, पण सध्या मी आता याला कॉल लावून विचारतो की भाई तू कुठे आहे? सो ॲक्च्युली काय I don't know, आमचा भाई बोलतो की तू पुढे गेलास, मला मागे सोडला. भाई तू ये आता, नको जास्त शांपणा करू मागं आणि लवकर ये, इथे जाम कंटाळा आला मला, आई शपथ सांगून नाही फायदा. आणि जस्ट मला वाटतं आज ही लिफ्ट आहे ना ही बंद आहे गाईज, होते का बंद आहे, म्हणजे आज आपल्याला जावं लागेल असं पायऱ्यांवरून. एवढं वाईट दिवस माझं कधी नव्हता आलं. भाई तर प्रत्येकजण मेन बघायला मेन बनायला बघतो, पण कसं मेन बनवून म्हणून मला पायऱ्यांचा कंटाळा आला गाईज. हे काय आहे? हे असं कुठं चालायचं असतं का? नाही गाईज, हे काय आहे म्हणजे हे असं पायऱ्यांच्या चढा भाई, लिफ्ट पण बंद केलं, म्हणजे मजा नाही वाटत यार. लिफ्ट कशाला बंद केली? आता ते लिफ्ट बंद, लाईटीचा इश्यू आहे का मला एवढा माहीत नाही, पण जाम चालावं लागतं. तर पाहायला गेलं ना तर आम्ही सी सेक्शनवरती काहीतरी सात आठ आठ ही तिकीट बुक केलेली आहे. तरी मला कंटाळा आला, ह्यो भडवा कधी आता काय माहिती, काय आईच्या गावात त्याच्या. आणि तुम्हाला दाखवायला गेलं ना मित्रांनो तर तिकडे ना, अरे थांब ब्लर, हां तिकडे स्नॅक्स कॉर्नर आहे आणि तिकडे गेमिंग रूम आहे. सो ॲक्च्युअलमध्ये गेमिंग रूममध्ये अरे ना कोण जातो आहे का नाही, पण माझी जायची इच्छा आहे, पण आतमध्ये जाऊन काय असेल. So now I check it. Okay, ॲक्च्युली म्हणजे काय, जर ज्याने कोणा इंस्टाग्रामला फॉलो केला असेल ना, तर त्याला माझे पोस्ट माहीत असतील की मी मागच्या वेळी इथे थोडेफार फोटोशूट केला होता. हो गाईज, तुम्ही या भडव्याला पाहू शकता. <laughs> चला या गोष्टीवरती आम्ही जाऊया. अं, आजच्या ब्लॉगमध्ये जरा शिव्या वगैरे आल्या तर जरा ॲडजस्ट करून घ्या. सध्या मीटअप आहे ना आमचा. किती दिवसाचा मीटअप आहे आपला?
दहा दहा
किती? <laughs> दहा दिवसात. काहीतरी खोटा बोल ना, असं बोल ना, चार ना पाच वर्षाचा यावं.
ten years ago ten years ago.
Ten years ago काय, एवढ्या वर्षाचा आमचा डिस्टन्स होता. सो हाय लागले कुठे? कोणता मूवी?
She's a
ठीक आहे. I don't like. Guys, just आम्ही आता इथे पोहोचलो. सो इकडे तुम्ही रेट पाहू शकता. काय घ्यायचे तर घ्या, मी तर म्हणाल नका घेऊ. तुझं काय म्हणणं आहे? ना
फालतू रेट आहे.
सो म्हणजे विषय असा झाला आहे की
काय पण लावायचा.
मी काहीतरी बोलणार होतो, विसरलो बघ. जागे विसरलो तुझ्या भाई.
Expensive rate.
Experience तो नाही, पण ॲक्च्युली काय
एक्सपे एक्सपेन्सिव्ह रेटचा विषय नाही, क्वांटिटी ना क्वालिटीमध्ये एकदम घाण काम आहे.
मग तुझं वाटलं
हॉटेल भाग्यश्री नाही, हॉटेल भाग्यश्री नाही, हॉटेल भाग्यश्री कसं यावंच लागतं.
तुझं लायकी काढतो यांची.
काय करू, आहेच त्याचं तर आहे तसं सांगणार, रिव्ह्यू तसंच आहे बाबा मित्रांनो आमचं.
ॲक्च्युली काही
आमची फर्स्ट टाइम थोडी आहे, लास्ट टाइम झाले ते येऊन दमलो. एका टायमाला दोन दोन वॉचिंग, एका टायमाला तीन ते सहा, सहा ते नऊ.
कधी? अरे तीन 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 वॉशिंग झाली ते आपली.
हा तीन. काय बोलायला
गाईज, सध्या काय माहीत नाही, गरम जास्त होतं आज वाटतं, लाईटीचा बिल भरला नाही वाटतं. सो गाईज, आम्ही आता आलो थिएटरमध्ये.
मी मी एवढ्या माणसाच्या मी नाही तुझ्या तुझा पुढं नंतर कर.
काय गाईज, हे काय थिएटरमध्ये आलो. यो लाजा माणूस आहे रे, म्हणजे आता काडीचा काय पुढे पुढे. ॲक्च्युली आमच्या सीट काहीतरी ते तिकडे आहेत. चल ना. सो चल गाईज, माझ्या बॅगेचा हाल चालू आहे, काय सांगू तुम्हाला मी. ते आम्ही आहोत दोघं जण
मी काय बोलतो, यायचं कशा या तो बघा पिक्चर बघायला आलो.
ना.
फ्लॅश ना.
सो गाईज, अशा प्रकारे मूवी चालू झालेली आहे आणि तुम्ही इकडे मूवी पाहू शकता.
तो देख मेरे नखों को, ये ना तो सजीव है और ना निर्जीव।
काय असेल तर तुम्ही.
सो गाईज, अशा प्रकारे हा मूवी संपलेला आहे आणि आम्ही आत्ता जायला निघालो म्हणजे घरी. सो मूवी खूप सुंदर होती, छान होती. काय बोल मूवीबद्दल काय बोलशील?
एक नंबर भारीच, एक नंबर म्हणजे
मूवीमध्ये बघायला गेलं तर प्रत्येक ठिकाणी डिटेलिंगवरती खूप भारी लक्ष होता. जस्ट म्हणजे खाली आपण जो एक आसन होता, त्या आसन जे सर्व केस होते ते खाली एकदम मॅन ब्लोईंग,
पहिले तर म्हणजे असं की कसं असतं माहिती आहे का, डायरेक्टर वगैरे बघा आता जे श्री रामायण आपलं जो दाखवलाय डिझनी हॉटस्टारवर, त्याच्यामध्ये काय लिहिलं माहिती आहे का, स्टो the story is mythology. Mythology म्हणजे ही खरी नाही आहे किंवा एक सत्य घटनेवर आधारित असं काही त्याच्यावर त्याचा अर्थ नाही होत, काल्पनिक अर्थ होतो त्याचा.
हे निवल काल्पनिक.
बट he सत्य घटनेवर आधारित आहे आणि आपला तुम्हाला सनातन कसा धर्म आहे आणि काय त्याच्या स्टोरी त्या सगळ्या माहिती नाही, सगळ्या खऱ्या आहेत, त्याच्यापासूनच आपण आहोत. हे तुम्हाला माहित असेल, मायथॉलॉजी वगैरे काही नाही, फक्त सांगायला असतं.
सो आजचा मूवी आम्ही खूप एन्जॉय केला. सो खूप चांगलासुद्धा वाटत आहे. आणि नेक्स्ट मूवी बघू दोन हजार सत्तावीसपर्यंत यांचे खूप सारे पार्ट रिलीज होणार आहेत, तर त्याच्याबद्दल काय म्हणशील?
त्याच्याबद्दल तर मी खूप उत्सुक आहे कधी येईल. आणि फक्त काय बाकी काय नाही, अजून एक थिएटरची फक्त ही ब्राईटनेस वाढायला पाहिजे.
<laughs> Does not brightness, just clarity of the screen screen problem नाही, होलोजन वगैरे तो काय असेल ते ग्राफिक इम्प्रुव्हमेंट नाही.
अजून एक ग्राफिकमध्ये इम्प्रुव्हमेंट होईल मला वाटतंय.
अरे मूवी भारी आहे, विषय असा आहे हा बंद आहे, लिफ्ट बंद आहे.
बंद आहे का?
मूवी भारी आहे. विषय असा आहे की त्यांचे जे हे आहेत ना, आपण काय बोलतो ते प्रोजेक्टर, सो त्याची क्वालिटी जरा डम वाटते because तो टेन एटी पी आहे.
मी कुठला ठेवू, कुठला ठेवू मला समजत नाही, तू का घेतलं, कुठला ठेवू याचा?
बाकी कोणतं हे काय त्याला ते स्टेटस कोणतं ठेवा हे विचार पडले. स्टेटसचा राहू दे विषय बाजूला, बट I like it. फक्त प्रोजेक्टर यांचा टेन एटी पी आहे, तो ॲटलिस्ट तरी फोर के तरी पाहिजे, म्हणजे बेटर रिझल्ट भेटेल. बाकी जे थिएटरबद्दल काय बोललो असेल अपशब्द वगैरे ते जरा ते कॅज्युअल घ्या, फनमध्ये आणि मस्ती म्हणून बोललो ते.